जाईल असं वाटतो. बसला बाबा कसा. मी एकांश आणि तुम्ही पाहत आहात Ekansh Vlogs मातीपासून मनापर्यंत मध्ये. आणि मित्रांनो, आज आपला जायचा प्लॅन आहे. आताच आपण आज शाळेतून आताच आलो. आता आपण शिरसाटच्या आपल्या इथंच बाजूला धरणावर जाणार. शिरसाटच्या धरणावर धबधबा चालू झाले काय बघायला. खाली आहे जयरद्दा वगैरे. जयरद्दा परत आलेला आहे. त्याला मुंबई काय जमू नाही म्हणून आला परत. तर चला आपल्या परीला घेऊन जायचे आहे. आता आपण निघालेलो आहोत. आता आपण उतरतोय. आता फक्त रोहितदाच्या इकडे जायला हवं, जयरद्दाच्या इकडे.
कोण रे?
आणि मित्रांनो, प्रणव आलाय. चला लगेच जाऊ. चला पण धरणावर न्यायची होती. चला हा बघा धावतोय शुभम दा दाखव
गेला तो तिकडे.
गेला.
तो तिकडून येईल.
आता तो तिकडून येईल, तुम्हाला तिकडे दिसेल. त्याला माहिती आहे आपण धरणा जाणार आहोत, पण गाडीवर जागा नसली मग त्याला घरात पाठवणार.
कोण ना कोणतरी ऍडजस्ट करत. हम्म.
इथून प्रणव आला. हा बघा, तुला नेणार नाही कोण, तुला नेणार नाही. हा ओय निघून आलात, नेणार नाही कोण, नको येऊस. मित्रांनो, त्याचा चेहरा बघा कसा झालाय. आता आपण वरती स्मारकावर जाऊ. तन्मयदा पुढे चालतोय. इथून उतरत आहे ते बघा वरती बसलेलं. जाहिरात आता आला हा बघा मुंबईतून. मुंबई कायला जमली नाही. हा बघा मुंबईकर, हा रायडर. <laughs> हे बघा प्रणव वगैरे आलेत. पण पण मित्रांनो, प्रणवदा जातोय बाईक आणायला. आलेत लगेच. हे बघा हे बघा हे बघा यांच्यात मस्ती बघा गाडी. हे बघा हे बघा
ड्रीम मारत होता.
प्रणवदा पण आलाय. आता आपण जाऊ. प्रणवदा पण आला. हा बघा आता आपण निघालोय येतात. हे बघा पाठी आहे.
प्रणवदाला ओव्हरटेक मारून रोहितदा आलाय पुढं शुभमदाला घेऊन. इकडं ओव्हरटेक करतायत दोघं, ओव्हरटेक करताय. रोहितदा काय जाऊन नाही देत त्यांना पुढं. मित्रांनो, आता आपण पोचणार आहोत. हा बघा, फाट्यावरून आता टर्न घेतलाय. तो मागं कोंबडी होती, तुम्हाला कॅमेरा दिसला असेल किंवा नसेल दिसला काय माहित नाही, पण होती, कोंबडा होता बोलतात. आता आपण पोहोचलो ते थोडं पण आता गेलाय. हो, इथून दिसलं असेल थोडा. हा बघा
हातात पण नाही ते घाबरत पण.
मित्रांनो, इकडे तो प्रीतम आहे ना, तुम्हाला मागच्या म्हणजे पहिल्याच्या ह्याच्या ब्लॉगला दाखवलं असेल, त्याच्या घर इकडे राहतो तो. तिकडून येतो, आपल्याला रो ओव्हरटेक मारून गेलाय शुभ रोहितदा. हा बघा, इकडे पण आपल्याला ओव्हरटेक मारतात, ओव्हरटेक ते राहतो हा. आता आपण थोड्या वेळात पोहोचलोय. हा बघा, गाड्या थांबवल्या तिथे, आपल्याला चालत खाली जायचं आहे. गाड्या आतमध्ये टाकतात, गाड्या आतमध्ये टाकलेली आहे, पण आपली नवीन आहे त्यामुळे टाकू शकत नाही. टायर बियर हे होतील, अजून नंबर प्लेट नाही पडली. ते बघा जातात. मित्रांनो, प्रणवचा आलाच. हा बघा, आपल्याच गाडी होता, सगळा चिखल करून नेले. हा बघा, इकडून असा पाणी जातो. हा बघा, इकडून वरून येतो त्या डोंगरांचा, डायरेक्टली इथून जाऊन खाली येतो. हा बघा, इथून तुम्हाला दिसत असेल थोडा. मित्रांनो, इकडे सिक्युरिटी गार्ड असतात असतात. बघूया, आपण धबधबा बघण्यासाठी आलोय. धबधबा चालू झालाय का नाही. परवाच्या दिवशी आपण आलेलो, ते थोडासाच झालेला लेवल जायला, एवढा गेली पण असेल, पण पाऊस काय जास्त दोन दिवस काय पडला नाही, त्यामुळे असू शकतो किंवा नसू शकतो. हे बघा, इकडे इकडे मगरी भरपूर आहेत.
हे बघा आता पूर्ण भरला नाही तो उन्हाली त्याच्या ह्याच्याहून तिथपर्यंत छोटंच असतो. ते बांध पण नसते दिसत. तिथे एक झाड आहे तो नाही दिसत आहे. बघा तो पूर्ण डुबलाय, नाही तर तिकडे असतोच. वाटतं धबधबा चालू झालेला असं वाटतंयच. तिथं गाडी लावली. मित्रांनो तिथं उडा उन्हाली ना तिथून अशी जाण्याची वाट होती इकडून अशी. ती आता पाण्यात भरले म्हणून काहीच नाही आहे. इकडून अशी होती. आपण काय जास्त पुढे नाही जाणार, पुढे भरपूर खोल आहे. अशी तिकडून होती, तिथे पण पाणी आलंय. तुम्हाला वरतून दिसते वाटतं.
ती बघ ती बघ.
ती वरती बसले.
पान कोणती
अलंबी नाही,
अलबी असते ती.
अलंबी.
अलंबी. सांगतोय सांगतोय पण अरे इकडे येशील, अरे मारत नाही, अरे इकडे, अरे इकडे येशील.
नको. आळमुंगे.
वरती दाखवायला काय उभा करायची
काय प्रँक होता सांग.
त्या डोंगरावरती उभी करायची आणि वरती दाखवायची त्याला फक्त. हा सोन्या येणार आहे.
तुझा पण काय खाऊ आहे. आणि एकच दिवस झाला यायला.
मित्रांनो धबधबा चालू झालाय. हा बघा
लय मोठा आहे गावाला.
आपण आलेलो तेव्हा एवढीशी लेवल होती ती बघा तिकडे दिसते. इथे गलगलीत आहे म्हणून इथूनच उभा राहायला लागतोय. बघा इकडे पूर्ण गलगलीत आहे. बघा कुठं फोटो काढायला बघा कुठून कुठून जातोय. खाली जाईल असं वाटतं. बसला बघा कसा.
हे लवडे.
मित्रांनो आपल्याकडे ग्रीपवाली चप्पल नाही हे बघा पूर्ण गलगलीत आहे, पूर्ण अशी होत आहे. दगडावरून सरकू शकतो पण आपण जाऊ शकतो डायरेक्टली जाऊन तिथं. आपण साधी सोपी हे करू, चप्पलच काढू. हा बघा जाऊन लगेच तिकडे झाला पण बघा. आता फोटो काय काढतील मित्रांनो, पुढे गेल्यावर डोळे एकदम हे होतात, चालत नाही. हे बघा, असं वाटतंय वेगळाच वाटतो. हे बघा, असं वाटतं की आपण ह्या खेचतोय आणि आपल्याला खाली पाणी आणतोय. पाय चप्पल आपल्या ग्रीप वाली नाही, मगाशी सांगितलं सरकतोय आपण. हे बघा, पाय अलगद अलगद खाली येतात. आपण पडू पण शकतो. कपडे ओले करायचे नाहीत आपल्याला. मित्रांनो, इकडे अतिशय सुंदर वाटतं आणि मी आंघोळीला तयार झालो, कारण का टी शर्ट भिजवायची नाही आपल्याला. तुम्हाला माझी बॉडी दाखवतो.
आंघोळ करतोय. चालना गेली असती. बाबा हा इथं आला, इथं आला, चालना गेली.
दिसत नसतील, थोडे थोडे आहेत बघा. पण याच्यात सर्फिंग करतो.
मित्रांनो, काना नाकातून सगळीतून पाणी जातोय.
काय पुढे दाखव. दाखव काय पुढे कॅच कॅच. पुढे ते उठे खाली पुढे सॉरी उठ. चांगला वाटला.
पाण्यासारखं जात नव्हते दोन्ही दोघं.
आयुष्य डॉन बनेगा. एक आप का करणार मला.
आताच बनव काही घर जाऊन काय काम जमणार नाही. मित्रांनो, आता आपलं झाला सगळा, आपण आता निघू.
थांब थांब, मला
हे बघा, गाड्या घुमवताय तिकडं.
आम्ही जरा गाडी घुमवतो ना जरा. आम्ही आपल्याकडे फटका नाही.
आता आपण निघू, हा सगळा झालाय.
रुमाल आहे ना आपला. शिव रुमाल टाकला खिशात. ए आपला
मित्रांनो, ही बघा ड्रीप, ही बघा कसला सरकला. ही बघा ड्रीप इथे सरकला. मित्रांनो, आता आपण जाऊया, ते आपली वाट बघतायत. मित्रांनो, आपण आता पुढच्या ब्लॉगला भेटू. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye, tata.